उद्याचा दिवस बदलण्याची ताकद समरजित घाटगे यांच्याकडे, सुप्रिया सुळे. कोल्हापूर, पिंपरी चिंचवड, गडहिंग्लज या भागाशी आणि या भागातील लोकांशी माझे आणि माझ्या कुटुंबाचे पाच दशकांचे ऋणानुबंध आहेत. एकत्र काम करू यासाठी समरजित घाटगे यांच्या खूप वर्ष मागे लागले आहे, त्यांनाच विचारा. पण उशिरा का होईना आपल्या पदरात पडलेत, याचा मनापासून आनंद आहे. कधी ना कधी नवीन पिढी ही संघटनेत आलीच पाहिजे. समरजित घाटगेंकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत. उद्याचा दिवस बदलण्याची ताकद समरजित घाटगे यांच्याकडे आहे. एक सत्तेत बसलेला माणूस म्हणतो की माझा बाप सागरमध्ये बसलाय. एक तर तुम्ही भाषणात बाप म्हणताच कशाला समजत नाही. समाजात तेढ निर्माण केलेली भाषणं करतात. एक दिवस पोलिसांना घरी पाठवा, बघतो हे कोण सांगणार आहे. नेता कोण हे जनतेने ठरवलं आहे. सामान्य माणसाशी नाळ ठेवणं यालाच राजकारण आणि समाजकारण म्हणतात.
म्हणजे आमच्यापैकी कोणाला कोल्हापूरला राहायची संधी मिळाली नाही, पण आज सरोज पाटील माझ्या आत्या, माई आत्या ज्यांना म्हणतात, त्या राहतात. आणि एक हक्काचं घर ज्याच्यावर अनेक वर्ष माझं फार लक्ष होतं, हे मी अतिशय प्रांजळपणे कबूल करते. तुम्ही समरजित भाऊंना विचारू शकता की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्ही आपण एकत्र काम करूया, हे मी किती वर्ष त्यांच्या मागे लागले तुम्ही बघ, अनेक वर्ष मी त्यांना भेटायचे की मला वाटायचे की नाही, ये ये तो बंदा साथ काम करना ही करना है. आणि आता आपल्या गोसावी गणपतीची इच्छा का पांडुरंगाची इच्छा का आपल्या अंबाबाईची इच्छा मला माहिती नाही, पण उशिरा का होईना आपल्या पदरात पडलं ह्याचा मला मनापासून आनंद आणि समाधान आहे. कारण कधी ना कधी नवीन पिढी ही आलीच पाहिजे. आणि हे फक्त समरजित भाऊ तुमच्यासाठी नाहीये, कधी ना कधी मलाही त्याचा विचार करावा लागणार आहे. कारण का नवीन टॅलेंट, नवीन आयडियाज या संघटनेमध्ये जबाबदारीमध्ये या आल्या पाहिजेत, किंवा नवीन एक पिढी ट्रेनही झाली पाहिजे. एक अनुभव आणि दुसरीकडे ऊर्जा याचं कॉम्बिनेशननीच पक्ष चालतो. म्हणजे ज्येष्ठांचं मार्गदर्शन असलंच पाहिजे, कोणीतरी आपल्या सगळ्यांवर अंकुश ठेवणारं असलं पाहिजे की आपण चुका करत नाहीये ना, आपल्याकडून हातून उत्साहाच्या भरात काही चुकीचं होत नाहीये. आणि एक नवीन पिढीची तंत्रज्ञान असेल, नवीन विचार असेल, समाजात होणारे नवीन बदल असेल, हे आत्मसात करून संघटना चालवणं, या दोन्हीसाठी संघटना ही फक्त एक दुर्दैव आहे की आज राजकारणात फार लहान पद्धतीने बघितलं जातं. पक्ष फोडणे, घरं फोडणे, सत्तेत येणं आणि मग पुढचं तुम्हाला माहिती आहे, मला काय सांगायची गरज नाहीये. एवढ्यापर्यंतच राजकारण सीमित झालं. हे राजकारणच नाहीये. सत्ता सत्ता ही काय असते? सत्ता हे एक माध्यम आहे, तुमच्या आयुष्यात एक चांगलं बनवण्यासाठीचं साधन आहे, माध्यम आहे. आणि ते माध्यम फक्त रस्ते बांधून होत नाही, त्याच्यात सामाजिक परिवर्तनही झालं पाहिजे. आणि त्या सामा
Bureau report, S B N Marathi, Pune.